Vasai Virar Nalasopara परिसरामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे आणि त्याच धर्तीवरती जे आहेत रखडलेल्या ब्रिजची कामं जी आहेत ही अपुरी असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर आपण आता विरार पश्चिमेच्या नारंगी बायपास या उड्डाण पुलाच्या समोर उभा आहोत. या या विरार फाट्याकडे जाणारा ब्रिज आहे आणि त्यातच जे आहे पश्चिमेच्या भागात काही प्रमाणामध्ये काम करण्यात आलेलं आहे, तर पूर्वेच्या भागामध्ये अतिशय संथ गतीने या ब्रिजचं काम सुरू आहे. मागच्या दोन ते तीन वर्षापासून या ब्रिजचं काम होत असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीची समस्या देखील निर्माण झालेली आहे. त्याचसोबत काही स्थानिक नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे या ठिकाणी?
खरं तर गेली तीन चार वर्ष झालं नागरिक या गोष्टीला तोंड देत आहेत आणि सुरुवातीला इकडे रहदारी कमी होती, त्यानंतर हे मॉल वगैरे झालेत आणि मॉल झाल्यानंतर आता इकडे पार्किंगचे पण रस्त्यावरच गाड्या पार्क होत आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप याचा त्रास होत आहे. जर हे सुरळीत जर लवकरात लवकर शासनाने ब्रिज लक्ष देऊन जर करून घेतलं तर येणाऱ्या जाणाऱ्या जे इथले नागरिक आहेत त्यांना लवकरात लवकर याच्यातून सुटका मिळेल आणि त्याच्यामुळे होणारा त्रास हा वाचेल. कारण इथून ईस्टला जायला फाटकामधून जायला लागतं आणि इकडून रहदारी एवढी आहे की पाण्याचे टँकर आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, बसेस आहेत. कारण विरार ईस्ट वेस्टचा जो जुना ब्रिज आहे तिकडून मोठ्या गाड्या जात नसल्यामुळे सर्व गाड्या इकडूनच रहदारी असल्यामुळे छोट्या छोट्या वाहनधारकांना याचा खूप त्रास होत आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढून लवकरात लवकर काम करून घेऊन इथल्या नागरिकांना सहकार्य करून यातून मुक्त करावं अशी मी शासनाला विनंती करतो.
A P S Marathi, Sandeep Gaikwad, Virar.